हे तयार आहे, हे बघा, हे तयार आहे, एवढ्या खालीच आहे. आणि ते पण हापूस आंबा जो आपला खाऊन बघ.
म्हणजे मला वाटते आंबट आहे.
शुभप्रभात मंडळी, मी सागर डांगे, कोकणचा राजा यूट्यूब चॅनलवर तुमचे सहर्ष स्वागत करत आहे. तर आजचा प्लॅनिंग असा आहे की आमचे वरती जे आंब्याची जे बाग आहे तिथे चाललो आहे आम्ही आंबे बघायला. आले आहे म्हणजे तयार झाले आहे का, तर त्यासाठी खूप आतमध्ये म्हणजे जंगलात जायला लागते. तर आता आम्ही तिथेच चाललेलो आहे. तर माझ्याबरोबर श्रेयस, प्रीती आणि माझ्या आते. तर चला बघूया कसा पण, म्हणजे मला पण माहीत नाही, तर आपल्याला आता आत्ते दाखवून देते की कुठे कुठे म्हणजे आंब्याची झाडं आहे आणि काजूची झाडं आहे.
पैसे द्या, वर जातो कुठं.
या साईडला आई का आणि
हो बघू.
फणस आहे का? हा, वरती फणस वगैरे पण आहे, सगळं बघूया आपण. आणि काजूच्या बिया पडलेल्या असेल त्या आपण उचलल्या आपण. तर खूप वरती जायचं आहे, तर आते बोलते बसत बसत या, आतेला जमत नाही आमच्या, तरी माझ्यासाठी खास आते वरती येते आणि श्रेयस पण आहे.
कालचे पाय
आणि 9 वाजत आलेले आणि या साईडला चव्हाटा. चल हाय मी मागे. तर असं वरती हळूहळू जायला लागते. आणि हे सगळी घर आहे गावातली.
इकडून चल, इकडून चल. हो, कोंडाच जाऊन बघतो.
सुनाला दाखवा वाट आणि तिकडे
वाट दाखवते म्हणून मला नाही मी
हा, तिला
सपाट असेल सगळं ना,
गेले नसते,
हा
तुमच्याकडे
मी गेले नसते, पण त्यांना वाटा नाही ना माहिती.
एवढं नसेल आमच्या एवढं नसेल.
प्रीतीला दाखवून ठेवतात ते.
बघ आमच्याकडे जंगल तिकडे कसं आहे, काटवांचा होतो.
मला इथेच आता जाऊ ना, म्हटलं बसत बसत जाऊ.
कलमा कुठे आहेत ना, काजू कुठे आहेत, सगळं दाखवून ठेव, मग धावत चालते बिया काढाय.
हो
बसतेस तू जरा वेळ?
नको, बसले की पुढे वर बसेल
हां, अजून खूप वरती जायचं आहे.
काठी जा राग येते काय पडणार.
नाही.
तर हे गावातल्यांचं नेहमीची काम आहे असं एवढं वर हे बघा. आणि हे डेली त्यांचं इतकं असं रुटीन असतं की इतकं चढायचं वरती. हे बघा. आणि या साईडनं पूर्ण असं गाव दिसते बघा.
तर जिथे आता आपण राहतो तिथे विहीर आहे. तर पहिला काय व्हायचं की प्रत्येकाच्या घरी नळ नव्हते ना ते, तेव्हा नळ नसायचे ना पहिले, तर एवढा वरती घेऊन यायचे ते दोन दोन हंडे डोक्यावर ठेवून घरा म्हणजे घरी पाणी लागण्यासाठी.
आता
आता कुठचं मामाचं घर पहिला?
हे काय?
हे मागे तोडलं ते.
हो, ते खाली नेलं ना मग.
अच्छा, तर इतक्या वरती आपल्याला हळूहळू जायचं आहे.
हो, सचिनच जातो डायरेक्ट.
हे प्रत्येकाच्या घरोघरी नळ हे दिलेलं आहे. आणि हे आपलं जुनं असा वाडा, अजून पण माणसं राहतात इथे. माहीत नाही राहतात की नाही राहत, नाही राहत ना आता कोण, वाटत नाही.
नाही, टॉवर राहतो.
इथे
टॉवर म्हणजे तो उंच सारखा आहे पोरगा.
टॉवर कोण बरा होता.
आता नाही नाही बोलून आम्हाला 10 ते 15 मिनटं झाली चढायला, अजून चढणच आहे. आणि हे आपला श्रेयसचं जुनं घर, जिथे श्रेयस पहिला राहायचा, म्हणजे त्याची फॅमिली राहायची.
येते का पहिली आहे. आता काहीच नाही हो, पडले मिठी पण नाही.
हे बघा, हे इथे राहायचं का हा एवढा वरती?
तेच मग खाली का आलास? हा
आणि आत्या मागे हळूहळू येते आणि खूप कठीण आहे चढण. आत्ते आपण चढतोय पण आत्याचं वयाच्या मानाने तरी ती खूप हे करते. या हळूहळू ये,
येते चला.
तुम्ही या.
थोडा वेळ आता बस या, आत्याला दम पण लागलाय.
हो दादा बघ.
आत्याला पण हात दे इकडं. ये.
पाय दमले. सोड आता, सोड आता हे. हो, नाही तर गटली जायची खाली. जेवण केलं ते.
तर आता आपण वरती आलेलो आहे. आता चढण आहे पण एवढं नाही आहे,
11 वर म्हणतात, 11 वर.
11.
नॉर्मलच आहे असं.
11.
ते चढण खूप कठीण होतं जे आता आपण आलो तिकडनं. आणि ह्या साईडला पूर्ण गाव पण दिसतं आणि ह्या साईडला आपली खाडी बघा.
काकडी खराब कुठून जाऊया? इकडून नाही जायचं आहे, तिकडे जायचं वर.
चल
त्या आंब्याकडून इथून चढ.
कुठून
इथून इथून तसं
इकडनं हे वाटा आहे, तिकडनंच जाई आपण.
इकडून पण आहे, पण वरती
आता कोण येत नाही ना वरती एवढ्या?
नाही, वरती कोण आता पहिले गुरं ढोरं सर्व माणसं बिनसं चालू असायची.
यायची ना सगळी माणसं?
हो, वरती शेती करायची, आता करत नाही ना.
हां,
आंब्याखाली कुठे जागा असेल तिथे जरा बसा,
हां,
आराम करा.
हळूहळू आहे मी मागे म्हणून थांबलोय मी. इथे झाडं लावली ना ते एक वर्ष हे सगळ्यांनी ते खड्डे पाडून,
हो, ती याची, ते ह्याची, हा ती ही जागा ह्यांची.
हे हीच ना ती फॉरेस्टवाल्यांची ते.
हा ते मेली ती बघ, काय काय ही झाली.
हां,
आई हा कसला आहे?
हा ते शेत ह्याच ना ते फॉरेस्ट वाल्यांनीच लावलेलं आहे ते.
हे काय, हे कसलं पण काय बिया,
काय काय माहिती काय आहे ते.
ह्याला पण आले.
हे कसलं झाड आहे नक्की तुम्ही आम्हाला सांगा.
त्याला पिकले
असं द्राक्षासारखं वाटतंय काहीतरी.
तिकडे पण आहे, तिकडे पण आहे बघ झाड.
पिकले.
ए खाऊ नकोस हा, उगाच
हां, काय माहीत नाही ना एक.
आपण आई करवंद नाही तिथे.
असं.
ह्या साईडला आतेला जर बसू, इथे बसून दे जरा इथे.
आई इथे बसा,
बसा बसा जरा बसा.
हां, इथे बस जरा तू. आणि ह्या साईडला करवंद पण आहे, कच्ची आहे.
खाऊन बघू.
कच्ची मी काल येताना खाल्ली का आताच्या तिकडे गेलो ना कलब इथे तळ्याच्या, किती करवंद
तर हे बघा आत्ताशी तयार होतात आहे. हे बघा, अजून काय काही नाही, पिकली नाही आहे, आत्ताच चालू होतात,
इथे कुठे कुठे काय लागले.
आताशे होतच लाल आहे अजून कवळी आहे.
कवळी आहेत ना ती. बस वाटा काढत काढत जायला लागतंय आपल्याला.
खूप उंच कोण काढणार, बायकांचा हात पोहोचणार हो. मग
आणि या साईडला पूर्ण आपला निसर्ग. चला अजून आपल्याला खूप वरती जायचंय.
इथून ना रे, ए इथून ना
हा काय येतो काय वरती?
येत असेल तर मला. आपण मी बरेच वर्षाने आले ना.
हा,
हा ती वाट खाली जाते.
तर ही वाट पण बघा तुम्ही या साईडनं. हा ते चला, तर इकडनं या छोट्या वाटेतून जायचं आपल्याला. इकडं पाणी येत असेल ना, ते झोत येत असेल जोरात
पाणी सर्व
या ह्याच्यातून, छोट्याशा जागेतून.
आहे समोर.
कुठे हे बघा आलू
हा
कुठे?
ते बघ आता ना, हे बघा इथे वर एक आहे.
हा हे बघ,
तिकडे तिकडे आहेत किती आहेत.
सगळं रानमेवा बघ, पिकलेले पडले नाही ना.
दिलेले नाही.
आपण वरच्या साईडला आलेलो आहे आणि ह्या साईडला काजू लावले.
फक्त येताना वाट.
तेव्हा काजू आहे बघ, दिसतोय काजू आहे बघ. या साईडला काजू आहे आणि पूर्ण वरती हवा पण जोरात आहे, त्याच्यामुळे काय आपला व्हॉइसमध्ये पण खूप आवाज. आणि हे तयार आहे, हे बघा हे तयार आहे. तर प्रीती पण या साईडला हा काजू काढते. काढ दाखव कुठे आहे का तयार आहे तो?
तयार आहे, हा मस्त तयार आहे.
हा काढ. अजून कुठे आहे बघूया या साईडला. दोन तीनच भेटली, वरच्या साईडला असतील खूप. खाली बघ पडले आहे का बिया. तर आता हे कलम आहे आमचं.
पाहिजे बाळा भाऊ झेला आहे ना आपला.
तर हे बघ, हे आंबे तयार झालेले आहे, म्हणजे अजून होतील,
अजून कवळे ते तो ते बघ आतले तयार आहे.
अजून कवळे ना 15 एक दिवसात होतील.
चल आतमध्ये
हे बघ,
इकडून इकडनं तिथं ना खाली इकडून जाऊया खाली ना.
जड आहे.
हा मामा
तर अजून 15 एक दिवस लागतील, 15 दिवस लागतील. तर आपण आलोय आता कलमात आलोय.
ह्याच्यावर
बाबा हे बघा
कुठे आहे? अरे झाले रे तरी.
नेलेले आहेत तरी पण हा बघा इथे समोरच आहे.
हे बघा झालेले आहेत थोडे थोडे मोठे, अजून होऊन जातील 15 दिवसात मस्त आपल्याला ह्यावेळी आंबे खायला भेटतील आपल्याला.
झाल्यानंतर होतील.
काय भरलाय
हा बघ, हा बघ भरलाय, हा पण भरलाय.
म्हणजे पकडा की मेच्या 10 तारखेपर्यंत चांगली साईज होईल त्यांची. हे बघा आणि किती खाली आहे बघा.
ही सर्वांना साफ करायचो पहिला आम्ही.
हे बघा झालेलेच आहे.
आता कोण माणसं नाही ना भेटत.
हे बघा
हो
आई हे झाले.
हे पिवळे पिवळे झालेले आहे काय,
हे बघा, हा बघा,
थांब दाखव.
खूप आहे पकडले, असं नाही की कमी आहे, खूप आहे.
फक्त त्याला कलर यायला पाहिजे,
हो हो झालाय हा, झालाय हा.
तर हे आंबे आता हळूहळू बघा. आणि वरती ते मोठे झाले का,
जरा कलर यायला पाहिजे.
हे बघ हा पण झालाय, हा पण झालाय तो बघ, हा पण झालाय बघ.
म्हणजे 8 दिवसात होतील.
8 एक दिवसात चांगले होतील ना.
हे बघा खाली पण आहेत दादा, ते बघा तिथे जा, तिथे इथून साफ करायला सर्व
हा बघ ते बघ तिथे जवळच व्हिडिओ काढायला सहा आहेत सहा.
थोडंसं
पाणी पिया. आंबे भरपूर आहेत आई आपल्याला.
इथलं तुम्ही बघू शकता खालतीच आहे बघा, आम्ही हाताने पण पकडलो आहे. तर हा खरा हापूस आंबा आहे, कलमी बोलतात ना. आणि पूर्ण झाड पूर्ण भरून गेलं आहे आमचं. तर ह्यावेळी आम्हाला चांगले भरपूर आंबे खायला भेटतील. पण 10-15 10 दिवस तरी पकडून चला अंदाजे आंबे तयार व्हायला अजून, म्हणजे अजून जरा मोठी साईज व्हायला. तर अजून पुढच्या झाडा बघूया आपण तयार झाले का. पण इथे खूप अडचणी आहे. झाडा कुठं अजून असं जायला लागते सांभाळून सांभाळून, कारण का काय काय झाडांना काटे पण आहे.
म्हणजे असंच पडलं चांगलं.
पडलेले आहेत की?
दाखव. छोटे आंबे ते होतील आपल्याला मच्छीत टाकायला.
ए, थोडेसे घे ये मच्छी टाकायला.
आई कलमी नाही काढायची, रायवली काढायची.
रायवळी काढू इथे, रायवळी आहे.
हां, काय ते कशाला काढतेस?
आबा इथे रायवळी होता इथे. हा इथे आलाय.
रायवळी आंबा पण आहे ना.
हो,
आणि हे बघा मस्त असं दृश्य इकडं.
इथे नाही ना ह्याच्यावर, ह्याच्यावर एक पण नाही.
नाही. काजू ह्याच्यावर बिया आहेत पण मला
काजूवर, त्या काजूवर बिया आहेत का बघ. मला मी त्या सिद्धीला आणि शीतल होती ती.
आणि मस्त आणि मस्त हे बघा ह्या साईडला
काय आई बिया न्यायचो आम्ही.
आपण तर पेरू गेलो.
खूप एन्जॉय करतोय आम्ही, मजा करतोय. हां, खूप सारे आंबे त्याच्यानंतरला काजू वगैरे सगळं जे आमचे आहे ते बघून ठेवते, म्हणजे पुढच्या आठवड्यापर्यंत सगळं रेडी झालेलं असतील तर काढायला. कारण का अशा वेळी जरा बघून जायचे की तयार झाले आहे की नाही, तर आपल्याला एक अंदाज येतो की बाबा 10 दिवसांनी या 15 दिवसांनी एक राऊंड मारायचं आहे आपल्याला, आणि त्यावेळी मग आपण काढून टाकू. आणि ह्या साईडला मस्त पक्ष्याचा आवाज,
पक्षी तो किडा ओरडतोय.
किडा आहे.
हे पक्षी आहे.
एकच बी आहे.
आई तुम्ही सावलीत थांबा.
चला पुढे पुढे आपण जाऊया. हो हां, हे झाड कोणाचं? आपलंच आहे. किड्यांचा आवाज बघा
हे करवंद पिकायला लागलीत ना आवाज.
येतोय का तुम्हाला आवाज? बघा किर्र करून.
काय हे किडा आहे तो.
हा केवढा मोठ्याने ओरडतो बघ. हा आपलाच आहे ना?
हम्म.
हा एकच आहे आंबा वरच्या इथला आहे. हा बघ आहे ना, हा बघ इथे पण आहे.
हो.
हा बघ एक आहे, हा इथे मध्ये एक आहे.
रायवली आहे
ना अरे कलमी आहे.
नाही हा कलम आहे.
तेच म्हंटल.
आणि हे पूर्ण असं जंगलात यायला लागते. तर हे बघ आंबे अजून, हे रायवळी नाही, कलमी आहे, कलम आहे.
कलमी आहे, कलम आहे, कलम.
हे वेगवेगळे बघा इथे. आणि एवढा पाचोळा पण आहे, ह्याच्यातून एवढं सांभाळून आपल्याला यायचं आहे, कारण काही प्राणी पण असण्याची शक्यता असतात, म्हणजे विंच वगैरे काय असतील. तर खूप टाईम झालेला आहे आपल्याला. आता जरासं विश्रांती करूया आपण. पिण्यासाठी थोडं थंड आणलेला आपण.
चला खाली उतरा आस्ते आस्ते.
हां इकडं आरामात आहे, उतरा नाही जरा पक्ष्यांचा आवाज.
हो.
चला तर आता आपण थंड आणलेला, थंड पिऊन घेऊया पटकन. हो
बुलबुल असतील ते, बुलबुल.
घे, थोडीशी विश्रांती घेतो इथे.
ही बाटली का?
आणि आत्या आणि प्रीती थंडा पितात आहे बघा.
ए, मी नाही पित, काय केलंय.
<laughs> पितेच पिते. आणि श्रेयस पण आहे. तर थोडा वेळ थांबूया, का ऊन पण खूप आहे आणि वरती आलो आहे.
असू जाऊया आता, काही घरातलंच करायचंय. आलोय ना बस, पप्पांचं हे केलेलं ना समाधान.
हां, की वरती बघून या आंबे झाले आहे का,
<laughs> झालेत.
पण झाले आहे नक्की. ते अजून आपल्याला 10 दिवस बघायचे, मग आंबेच आंबे आपल्या घरी.
मागे एक वर्षाला ना अगदी म्हणजे दर वर्षाला व्हायचे, गेल्या वर्षीच नाही जाऊ आता आता.
हे बघा कट पण लागलेलं आहे ना पायाला, हे पण लागतं ना,
हो ते एकदम काटे हे सर्व आहे ना.
काटे असतात ना ते पण लागतात. हे बघा किती जागी फाटलेलं आहे, हाताला पण आहे.
हे चांगले चपला का घालून येते?
तर आता आम्ही चाललोय परत घरी. म्हणजे बघायला आलेलो की आंबे तयार झाले आहे का आणि किती दिवस लागतील. तर त्या अंदाजाने आपल्याला 10 ते 15 दिवस अजून लागतील आंबे पिकायला. तर त्याप्रमाणे आपण परत एकदा राऊंड मारूया. तर आता आम्ही चाललो घरी आणि मस्त सीन पण बघ इकडं जबरदस्त आहे. आणि त्या साईडला बघा
आई
डोंगरावर घर आहे बघा सगळी.
हे मोडलं
आधी ते कुठचं आहे समोर? समोर गाव कुठचं आहे?
कळंबट.
कळंबट. अच्छा, तर चला जाऊया आता आपण घरी. येताना काय असं काय वाटत नाही, पण जाताना येताना दमायला होते, जाताना एवढं काय वाटत नाही, फक्त थोडंसं पाय सांभाळून टाकायला लागतो कारण का
हा इथे बघ आंबे आहेत का खाली?
अरे हे बघ जवळ आहेत.
हो ना, काय इथून बघते थांब.
हां तर घसरू नये म्हणून. तर आता इकडनं बघते की ह्या साईडनं पण
हे
आहे आले
बघ, हे बघ,
हे बघ तिथं खाली.
आले आहेत खालच्या साईडला आहे बघा. तर आले आहेत ना,
हे बघ, हे बघ, इकडे बघ, बाहेरच आहे सगळी.
हे बघ खालतीच आहे,
हो
हे काय खालच्या हाईटलाच आहे बघ. हे कोणी जर मोठे झाले तर काढून घेऊन जाऊ शकतात. हे बघ, हे बघ किती खाली आहे बघा,
जवळ जा अगदी. हे बघ वर बघ.
हे बघा एवढ्या खालीच आहे.
म्हणजे मला वाटते किती भेटतील तरी पण एका झाडाचं जर भेटले तर.
आणि ते पण हापूस आंबा जो आपला रायव कलमाचा असतो तो. हे बघा आपण इकडनं आलेलो ना, हां हे बघा आपण इकडनं आलेलो.
हो
तर 10 वाजलेले आहे. निघे आता आपण घरी, ऊन पण चढेल आता.
11 वाजतील.
नाही, 10:30 म्हणजे 15 तासात पोचू. उतरताना काय नाही वाटणार.
तू तर तुम्ही जाल, माझ्यामुळे तुम्हालाच हे
हां चल हळूच.
तसं चढायला खरं का?
तर ह्या साईडला करवंद पिकलेले दाखवा. हे बघा,
मुंबईला पण ओरडतात बघ, असतात तसे करत.
खाऊन बघ,
आंबट आहेत.
आंबट आहे ना
थोडं आंबट आहे असं नाही.
तेव्हा
आणि ह्या साईडला पिकलेले आहे. हे बघ, हां हे बघा ह्या साईडला पण आहे.
पिकले का इकडे?
हे बघ इथे पिकलेले आहे आणि हे तसंच खायचं असतं. हे बघा, हे काय श्रेयसने हळू आणलं बघा, पण कच्चे आहे ना ते.
हळू. हो पिकतील.
तर हे बघ आता पटापट आता निघ्या. 10:30 होत आले. नाही ना बोल तरी अजून आपण 10 मिनटं चालतोच आहे.
हे बघा बाबा कसे आहेत.
हां
ते नाही, ते खायचं नाही.
अजून लाल तुरट
ते डोली काहीतरी म्हणतात ते.
तर आता आपल्या आत्ते येते हळूहळू. एवढा बारीक रस्ता एकदम. आपण आता निघे का. तर तुम्हाला हा रस्ता कसा वाटला आहे गावचा, तर नक्की आम्हाला कमेंट्सद्वारे कळवा. आणि मस्त असा छोटासा बारीक रस्ता आहे बघा.
चुकून कळ मारून येईल.
पोटात दुखते ना काजूवर पाणी पियाले की, आणि करवंदावर पियाली तर
हो, करवंदावर पण नाही प्यायचं.
आई तुम्हाला पाणी,
दे दे मला पाहिजे.
थोडंसं पियालं तर चालेल ना? काय ग, थोडंसं पियालं तर चालतं ना?
हो, ते काय होतंय,
कारण आपण परत चालतो ना त्यामुळे.
काजूवर पाणी नाही प्यायचं, नाही तर पोटात दुखते.
गावात एकदा उतरलो ना, ह्यांच्या इथली डाग आहे ना ती ती बेकार आहे.
हां उतरण ना ती.
ती सर्व साप गेले.
तर चला परत आता.
इकडून बघ बघ बघ,
आणि आपलं घर आहे पूर्ण तळाशी आहे गावाच्या.
ती पिशवी फाटायची आणि सर्व काजू तिथेच गावातच नेमके पडायचे.
होय, सांभाळून चला.
<laughs>
नाही तर एवढी सगळी मेहनत पाण्यात.
हे आलू तसाच टाकतात.
खातात ते,
नाही, पिकायला पिकायला म्हणते.
खातात पिकायला ना
पिकायला असेच बाहेर ठेवायचे.
बाहेरच ठेवतात.
होतात पिकतात
हो,
कच्चेच काढून देतात आणि मस्त लागतात. पिके झाडावरचे खाल्लं ना
गोड गोड लागतात अगदी.
हो ना.
एक नंबर. हो, आलूची उसरी
मस्त विकायला किती असतात.
पण ते कच्चे हे करून उन्हात ठेवतात.
हो, उन्हात नाही ठेवायचे असे,
उन्हात नाही, असेच ठेवायचे
हां
घरात आपल्या ठेवायचे किती पण.
हां, मग ते होतात.
हम्म
आणि आपण एक कच्च्या काजूच्या बिया घेतल्या त्या करणार तर उन्हात ठेवणार,
हम्म.
सुकायसाठी. कच्चे
कच्चे कापून बिया आपण भाजी करायची,
भाजीसाठी वापरूया ना,
कच्चे भाजायचे आपण.
भाजी करायची. त्या सुक्या भाजायच्या.
सुक्या सुक्या कच्चे
सुक्या भाजी आहे ना आणि कच्च्या भाजी.
कुठं रे, इथनं ना
हा, इथूनच पालखी कुठे इथे
तर आता आपल्याला इकडं पण
आमच्याकडे नाहीये.
आत्याच्या मागे राहूया थोडं, आत्याला सांभाळू.
नाही, इथे नाही.
चल
चल
चल तू येतो, हळूहळू जाऊया. पोचले घरी आपल्या. थोडा वेळ बसूया, आराम करूया. आणि ऐश्वर्य पुढे आलेले, मी आत्याबरोबर थांबलेलो ना त्याच्यामुळे. श्रेयस बसला, हे दमलास, आणि आत्या येते मागून. तर आत्या आमची 10 वर्षांनी गेलेली आणि त्याचबरोबर मी पण खूप दिवसांनी म्हणजे आत्याबरोबर असंच बघायला गेलो की कुठे कुठे त्यांची झाडं आहे. हंका प्रीतीला दाखवायचं होतं की त्यांची कलमं कुठे कुठे आणि काय, तर सगळ्यांना बोलतात ना की दाखवून ठेवतात वयस्कर माणसं की आपले हेही झाडं आहे प्रीतीला आणि मला, आणि असं वरती म्हणजे एक फेरफटका मारायला घेऊन गेली आणि तशाच बरोबर आमची कलमं कुठे कुठे आहे ते पण दाखवून दिला. तर खूप ऊन आहे आणि ह्यावेळी तर जास्तच काहीतरी भयानक ऊन पडते, तर त्याच्यामुळे आम्ही जास्त वेळ काही थांबलो नाही आहे वरती आणि लगेच आलो खाली. आणि आता लगेच पाणी नाही पिणार आहे, नाही तर आजारी पडण्याचे चान्सेस आहे, कारण का आपल्याला एवढ्या उन्हाची, कडक उन्हाची आपल्याला सवय नाही आहे. आणि थोडा वेळ बसूया आणि पाणी पिऊया ना श्रेयस.
श्रेयस पाणी पाहिजे.
हां, आणि डोळ्यावर काळोख पण आलेला आहे असं म्हणजे, तर थोडा वेळ थांबूया आणि पाणी पिऊन घेऊया.
नको पाणी.
जेव्हा जेवून जा.
आता लगेच पाणी देऊ नको, पोटात दुखेल, हे होईल, आजारी पडायची लक्षण आहे. अगं ऊन पण केवढं आहे आणि आंबे पण आमचे तयार होतील की नाही ना बोलून तरी पकडा की 6-7 दिवस तरी जातील.
आधी नाही पाणी.
त्यानंतर खूप आंबे आम्हाला खायला भेटतील, त्याच्यावरून आपण एक व्हिडिओ बनवूया. आज खूप दमून आलेलो आहे आणि 11 वाजले, पण त्यांना 45 मिनटं गेली. तर ही व्हिडिओ तुम्हाला कशी वाटली नक्की आम्हाला कमेंट्सद्वारे कळवा. लाईक करा, शेअर करा आणि कमेंट्स करा. आणि ज्यांनी कोणी सबस्क्राईब नाही केलं त्यांनी सबस्क्राईब करा. Bye bye, take care.